आज बनवते साधी सिंपल वांग्याची भाजी. तेल टाकते. लसूण आणि जिऱ्याचं एक जाडसर कूट केलेलं आहे. हरे कृष्णा हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. हे बघा कसं छान तळलं गेलं. आता याच्यात आहे ना लाल मसाला टाकते, हळद टाकते, हे धन्याचं कूट टाकते. हे छान असं तळून घेते. हे खापांचे वांगे, हे सुकी भाजी बनवते. याच्यातच धुण्यासाठी थोडी कोथिंबीर होती, ही याच्यात टाकून घेते. ए भोळा शंकरा, ए भोळा शंकरा, आवड तुला बेल्याच्या पानाची, आवड तुला बेल्याच्या पानाची, ए भोळा शंकरा. चला आता चवीनुसार मीठ टाकते. एक छोटी वाटीभर पाणी टाकते वांगे शिजण्यासाठी कडेकडेने. एकदम साधी आणि सिंपल पद्धतीने बनवते, जास्त काही टाकत नाही त्याच्यात. हे थोडं जाडसर कूट आहे शेंगदाण्याचं, हे थोडं टाकते.
आता शिजण्यासाठी आहे ना, हे झाकण ठेवून देते, शिजू देते 5 मिनटं. वांगे शिजायला थोडा टाईम लागतो. राम राम करू, रामाले बोलू, राम राम म्हणू. बघा, शिजून गेले आता. बघ, देठामध्ये शिजले, पूर्ण शिजून गेले. बघा, वांग्याच्या भाजीला पण तोंडालाच पाणी आलं बाई. आता डिशमध्ये काढून घेते. बघा, छान आले. बघा बघा, किती छान आली वांग्याची भाजी. टेस्ट करून बघे. तुम्ही पण करा अशा पद्धतीची वांग्याची भाजी. नाही का? जाऊ द्या मग, बिगर तिळीची करते. चला, ज्वारीची भाकर बनवते.
राजकडे लक्ष राहू दे बाई.
मित्र पुत्र.
लाईट बंद करू ना.
राहू द्या बाई, ही राहू. माळ्याच्या मळ्यामध्ये कोण ग उभी, माळ्याच्या मळ्यामध्ये कोण ग उभी, राखण ग मीरा उभी, राखण ग मीरा उभी. बघा, अशी झाली. बघा कशी ती फुगली.
टाकली दे का Savita?
हा.
चमचा दे.
बघा ते लावलेलं भाकर.